हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. इथे ना आर्ट क्राफ्टचं एक्झिबिशन आलेलं होतं, हँडलूमसारखं. तर चला आम्ही इथे शॉपिंगला आलेलो होतो. हे बघा आर्ट क्राफ्ट उत्सव, आणि सगळे बाहेरून लोकं येतात. थोड्या दिवसासाठी असतं पण खूप छान असतं हे. आणि तुम्ही विश्वास नाही करणार की इथे सगळं वीस रुपयाला, जी मी वस्तू दाखवणार आहे ना ती सगळी वीस रुपयाला भेटत होती. म्हणजे एवढी सुंदर वस्तू होती ना ती. तर तुम्ही पुढे बघा किती मस्त आहे. हे स्टार्टिंगलाच हे बॅगचं होतं इथे. हे बॅग आता खूपच चालायला लागलेत. इथे ह्या मोजडी वगैरे होत्या. इथे जेंट्स लोकांचे कुर्ते वगैरे होते. हे मोजडी पण छान होते इथे. हे बघा, अजून थोडे यायचे होते, त्यांनी खाली त्यांचे बॅग वगैरे ठेवून गेले होते. इथे छोट्या मुलांचे, मोठ्यांचं सगळं इथे होतं. हे कुर्ते वगैरे मुलींचं. इथं पण छोट्या मुलींचं होतं, म्हणजे मुलांचं पण होतं इथे. इथे लेडीजचं होतं हे चिकनकारी कुर्ती, ट्रान्सफर आणि आतमध्ये जे इनर असते ना तसे होते इथे. हे बघा कलर किती सुंदर सुंदर होते बघा इथे. इथे सगळी ज्वेलरी वगैरे होती. इथे गाऊन वगैरे, नाईट गाऊन वगैरे असं होतं इथे. एक बघा किती छोटं होतं <laughs> स्कर्ट आणि टॉप किती मस्त होतं छोट्या बाळाचा गत. <laughs> दीड दीड एक दीड वर्षाच्या मुलीला येईल असं होतं ते, छान होतं. इथे मिक्स सॉप वगैरे सगळं होतं इथे, मुखवास. हे बघा. आणि इथे हे लाकडी खेळणी वगैरे होते इथे. इकडे साडी होती. आणि इथे ज्वेलरी होती ना, गळ्यातलं होतं ते दोनशेला, आणि हे कानातले आहेत ना वरती आता लटकवलेले ते कोणतं पण घ्या शंभर रुपयाला असं होतं इथे. हे बघा, कोणतं पण कानातलं घ्या शंभर रुपयाला होतं. इथे कॉटनचे सगळे होते. ही चनियाचोळी बघा किती मस्त होती, व्हाईटमध्ये असं एलिफंट ब्लूमध्ये हे केलेलं प्रिंट मस्तच होती ही चनियाचोळी. हे बघा कलर पण किती मस्त मस्त होते बघा चनियाचोळीचे, आहे ना मस्त. इकडे अगरबत्ती वगैरे होतं. आणि इकडे कानाचे कपडे आपले कृष्णाचे, छोटे एकदम छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे जे जसे तुम्हाला पाहिजे तसे इथे कपडे होते. पुन्हा हे सगळे वरती पाट वगैरे बसायला पलंगासारखं असं होतं. इथे काश्मीरवरून हे ड्रायफ्रूट घेऊन आले होते, हे इथं होतं हे. आणि इथे हे बघा छोटे छोटे आपले कृष्णाचे पागडे वगैरे, मुकुट वगैरे असं होतं. हे किती छोटूसा ड्रेस आहे बघा, मस्तच होतं हे सगळं. हे माता राणीचं होतं ते ड्रेस लाल कलरचा.
इकडं हे मसाजर वगैरे असं हे होतं इथे, हे दाखवतात करून. <laughs> ही गन होती, खूपच मस्त आहे गन, छान होते. इथे हे सिंचन बघा कसं मोबाईल होल्डर होतं, हे कोणी कोणी आणून ठेवलं होतं, ते नंतर लावतील. आत्ताच हे स्टार्ट झालं आहे. इथे सगळे लोणची होते, हे सगळे राजस्थानवरून आलेले आणि हे पापड होते यांचे. बॅकसाईडचा आवाज कसा, मुलं सगळे क्रिकेट खेळतात इथे रिव्हरफ्रंटमध्ये, जिथे रविवार बाजार भरतो ना तिथे. हे बघा, हे दोनशे रुपयाला फक्त होतं. ऑनलाईन वगैरे किती महाग आहे आणि असं पण घ्यायला गेलं किती महाग होतं. आणि ती लोकं सांगत होती एवढं हे सेल झालं होतं ना, म्हणजे एवढं सगळ्यांनी घेतलं होतं ना की विचारायला नको. म्हणजे इतकं सगळं इथं सामान आलं होतं, ते सगळे घेऊन गेले होते. भरपूर इथले सामान सेल झालं होतं. इकडची वस्तू होती ती दोनशेला होती आणि एक इकडची होती ती शंभर रुपयाला होती, असं होतं हे. तर मी बघा काय घेतलं. हे बघा, हे साईट होतं ते शंभर रुपयाला, कोणतं पण घ्या शंभर रुपयाला होतं. कसलं सुंदर आहे बघा हे. आणि हे इकडचं दोनशे रुपयाला. आणि इथे तर काय बोलायचं नको, असलं भारी होतं ना हे. कोणती पण वस्तू घ्या वीस रुपयाला. बघा काचेच्या छोट्या भा भरण्या आहेत. हे प्लास्टिक असं नाही की वीस रुपयाचं आहे तर कसं पण असं तुटलं फुटलेलं आणि लगेच खराब होऊन जाईल असं नाही. एवढं भारी होतं ना हे मस्त. कोणतं पण काही पण घ्या तुम्ही वीस रुपयाला. इथं ना बायका ना इथून बाहेरच निघत नाहीत आणि किती पण इथून घेऊन जावं मनच भरत नाही, इतकं सगळं घेऊन जातात. हे अगरबत्तीच होतं, हे काचेचं होतं, अगरबत्ती स्टँड होते. हे डबे पण बघा कसले मस्त मस्त होते. हे भांडी घासायचं काते होतं तर तीन वीस रुपयाला. हे जे तुम्हाला दिसतं हे सगळं वीस रुपयाला होतं. असं एक दोन महिने वापरलं तरी भरपूर वीस रुपये वसूल असं आहे. एवढं मस्त होतं. हे लाटणं होतं बघा, हे पण वीस रुपयाला. हे जेवढं दिसतंय तेवढं वीस रुपयाला. एवढे सगळे म्हणजे लेडीज लोक तर इथून हालतच नाहीत, एवढी गर्दी असते ना इथे. <laughs> भरपूर गर्दी असते. आणि जे ते इथून उचलतं पटपट हे. आणि ह्यांचं प्लास्टिक वगैरे असं नाही की वीस रुपयाचं आहे म्हणून खराब वगैरे असा माल असतो, असं पण नाही. खूप छान माल असतो ह्यांचा. आता हे बघा आपल्या इकडं मला वाटतंय बस हे लोकं ना आपल्या इकडं चौदा जानेवारीला पाहिजे संक्रांतीला, जबरदस्त ह्यांचं हे होईल. <laughs> हे छोटूसा चौरंग वगैरे होता, हे लायटर वगैरे. हे बघा हे सगळं मुलं कसली ओरडतायत, क्रिकेट खेळतायत. तर हा डबा बघा किती मस्त आहे, एकदम मजबूत प्लास्टिक होतं, असं नाही की खराब होतं. मार्केटिंग करत नाही आहे.
<laughs> नाही तर कोण कोण बोलेल मार्केटिंग करते. हे हळदी कुंकवाचं पण खूप सुंदर होतं हे बघा, हे पण वीस रुपयाला होतं. अलग अलग ह्याची डिझाईन होती, मोरामध्ये वगैरे. हे पण मस्त होतं, सिल्वर असं हाती केलेलं. इकडे छोटे डबे वगैरे पण आता होते. हे पिंक डबा प्लास्टिक पण खूप छान होतं बरं का, मी असं दाबून बघितलेलं, मस्तच होतं हे पण. काय काय पाहिजे तुम्हाला सांगा <laughs> आणि या शॉपिंगला. <laughs> बघा सगळं, छोटी बॉटल वगैरे, लंच बॉक्स मुलांचा. हे बघा कसलं मस्त आहे. इकडे पायपुसण्या वगैरे होत्या. आणि हे पण बघा किती मस्त होते. पूजेचे पुढं पण हे करू शकतो आपण, घेऊन बसून त्याच्यावर वाचू शकतो असं. हे सगळे डबे कलरफुल वेगवेगळे होते इथे. इकडे हे फिनाईल वगैरे असं होतं. गर्दी बघा तिथे बिलिंगला किती सगळे. इथे छोटे ग्लास, पिगी बँक छोट्या मुलांचे वगैरे, साबण ठेवायचं, काही नाही असं नाही, सगळं हे कोणतं पण घ्या वीस रुपयाला. हे अगरबत्ती स्टँड, अग पुन्हा हे दिव्या लावायचं ते वीस रुपयाला होतं. हे बघा आहे ना मस्त. आणि शनी रवी तर जागाच नसते उभं राहायला, एवढी गर्दी असते इथे. म्हणजे कळलंच पाहिजे की इथंही लोकं आलेत. हे मस्त होतं ना ग्लास ट्रान्सपरंट, असं असं वाटत होतं हा काचच आहे. हे बघा. आणि माझा चॅनल व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि कमेंट करा आणि सांगा मला की माझे व्हिडिओ कसे वाटतात. हे ग्लास पण बघा सुंदर होते. आणि माझा दुसरा हिंदी चॅनल आहे वर्षा लाईफ ब्युटिफुल, त्याला पण सबस्क्राईब करा आणि त्याच्यावरचे पण व्हिडिओ बघा. आणि इंस्टाग्रामची माझी I D आहे वर्षा लाईफ ब्युटिफुल आणि फेसबुकची पण वर्षा गिरी म्हणून. तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा आणि असेच माझे व्हिडिओ बघा आणि मला नक्की सांगा की माझे हे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. हे बघा इथे स्पून वगैरे हे सगळं होतं. हे डिश होत्या, हे पण हे छान होते. इथे हे काचेच्या वाट्या होत्या ह्या. हे डबे आहेत मोठे, ह्याची प्राईस वेगळी होती. हे मोठे डबे आहेत त्याची प्राईस वेगळी आहे. पुन्हा हे मोठे घमेले वगैरे असं मोठ्या ते होते ना प्लास्टिकचं बुट्टीसारखं, त्याची प्राईस वेगळी होती. इथे या भरण्या आहेत त्याची प्राईस वेगळी आहे, काहीतरी चाळीस रुपयाला असं आहे. जास्त असं नाही की जास्त असेल प्राईस असं नाही, चाळीस रुपये वगैरे असंच आहे. इथे हे बघा, कोणाला भजी तळायची असेल तर घेऊन जावा. मला आहे ना इथलं हे चमचे खूप आवडले होते. हे बघा, हे फक्त ऐंशी रुपयाला होते.
हे फक्त ऐंशी रुपयाला होते. आणि इथे ना लहान मुलांचं रबर वगैरे सगळं होतं. तर तिथं आता बघा तुम्ही, म्हणजे जर लहान मुलं आली ना तर इथंच घुसतात आणि जात पण नाहीत. इथं काही ना काही घेऊनच जातात असे आहेत. इथं सगळं रबरपासून सगळं काही नाही भेटत नाही, इथे सगळं भेटत नाही. आता बघा तुम्ही इथे रबर होता, पेन्सिल होती, शार्पनर क आणि सगळं वेगवेगळं असं डिझाईनमध्ये मस्तच होतं हे. <laughs> या तुमच्या छोट्या बाळांना घेऊन इतकी मस्त नाही ते हे सगळं. छोटी बाळं तर इथून निघतच नाहीत, तिकडून मम्मी बाहेर निघत नाही, इकडून छोटी बाळं बाहेर निघत नाहीत. हे बघा, हे कलरफुल असं बुक होती, त्याच्यामध्ये नुसते कलर हे करायचे होते फ्लावरला वगैरे. हां, हे पेन्सिल, पेन, हे बघा, हे पेन्सिल वगैरे पाऊच ठेवायचं होतं हे. परत हे आईस्क्रीम स्टिक अशी कलरवाली होती, प्लेनवाली पण होती, पाटी पेन्सिल, पुन्हा चिकटपट्टी, हे हे असं बार्बीसारखं होतं हे मुलांचं पेन्सिल रबर. हे बघा इथे छोटा टिश्यू पेपर, हे शार्पनर होतं, हे वेगवेगळं सगळं होतं बघा. हे हे सगळे मोठे मोठे फोल्डर होते, हे पण वीस रुपयालाच होते. इथे हे चार शार्पनर होते, हे पण वीस रुपयाला. काही असं नाही की इथे वीस रुपयाला नव्हतं, हे सगळं वीस रुपयाला भेटत होतं. हे बघा, हे सुद्धा वीस रुपयालाच होते पाउचेस वगैरे. कसं वाटतंय बघा हे मस्त. हे बॉलसारखं होतं. हे अप्सराचे रबर आहेत बघा, हे पण वीस रुपयालाच होते. इकडे हे पण हे सगळं वीस रुपयालाच आहे. मोठे मोठे रबर होते हे. आहे ना मस्त. <laughs> बच्चे कंपनी खुश <laughs> हे सगळं बघून आणि घेऊन जातात सगळं. हे छान वाटतं आणि असं नाही की खराब आहे. परत तेच रिपीट करते, असं असं वाटत नाही की हे मस्त म्हणजे खराब माल असेल. हे मी घेतलं आहे, मी पेन्सिल खाते ना तर ते मी घेतलं, वीस रुपयाला होते. हे बघा, हे डायरी वगैरे होतं, हे हायलायटर वगैरे हे होतं. काही नाही असं नाही वीस रुपयाला, सगळं वीस रुपयाला होतं हे. आणि कसा गेला तुमचा श्रावण महिना ते पण सांगा. आता गणपतीची पण तयारी कशी जोरदार चालू आहे ते पण सांगा. तुळशीबागेत तर जबरदस्त सगळं आपल्या गौरी गणपतीचं सजावट चालेल होतं. हे पैसे बघा, पाचशे, दोन हजार, शंभर रुपये, दोनशे रुपये हे सगळं होतं.
ह्यांचे काका वारल्यामुळे आम्ही तिकडे गेलो होतो. तर नंतर बहिणीकडे गेलो होतो ना पुण्याला, तर ते तुळशीबागेत आम्ही गेलो होतो गणपतीचं गौरीचं वगैरे सगळं बघायला. छानच होतं, मस्तच गर्दी आत्तापासूनच होती. आणि एवढं सुंदर सुंदर गौरी गणपतीचं सगळं डेकोरेटचं वगैरे आलं होतं. हे बॉल बघा, हे मीडियम साईजचा होता आणि हा एकदम छोटूसा होता. हे किचन आहे तिथे, पेन आहेत, ते सुंदर आहे बघा हे. हे ह्याचं प्राईज वेगळी आहे, ह्याची माहिती नाही, मी नाही विचारलं, पण ह्याची प्राईज वेगळी होती. आणि इथे सगळे सिरॅमिकची भांडी होती, काचेची, हे सगळी कसली कलरफुल वाटतात बघा. आणि तुळस वृंदावन पण खूप छान होतं इथं, मस्तच होतं. व्हाईट कलरमध्ये छान होतं इथे. हे सगळे कलरफुल बाउल वगैरे होते, प्लेट वगैरे, मग होते. हे असलं बघायला एवढं लेडीजना छान वाटतं ना, अजिबात <laughs> छान सोडत नाही असं काय आलं की, आणि घ्यायचे पण चान्स सोडत नाहीत. <laughs> मस्त वाटतं हे बघायला. आणि इकडे हे बघा, हे तुळशीचं हे होतं, असं मीडियम साईज होतं, नाही छोटं नाही मोठं, मस्तच होतं हे पण. हे बघा, हे एक्झिबिशन जास्त दिवस नसतं, थोड्याच दिवसासाठी हे येतात लोक. हे बघा, मी कायम इथे काही ना काही घेत राहते, त्यामुळे थोडी शॉपिंग केली होती मी, नंतर घरी निघालेलो होतो. आणि प्लीज बॅकसाईडचा आवाज इग्नोर करा, का तर मुलं इथे क्रिकेट खेळतात. आमच्या बाजूलाच साबरमती नदी आणि रिव्हरफ्रंट हे सगळं आहे, ते अटल ब्रिज वगैरे, त्यामुळं इथे खेळतात मुलं रात्रभर, लाईट वगैरे चालू असल्यामुळे खूप आवाज करतायत, क्रिकेट खेळतायत ते. इथे बाहेर पडलं की हे लो गार्डन साईड आहे, मतलब म्हणजे चनिया चोळी वगैरे पण इथेच भेटते. इथे काही नाही भेटत, इथे सगळं भेटतं बघा. हे ते <laughs> हे छोटं शॉप आहे, इथे आम्ही मुलांचे कपडे शाळेचे घ्यायचो. इकडे परत पाणीपुरी, इकडची मला पाणीपुरी खूप आवडते, ह्या साईडची, लो गार्डन साईडची, तर तिथे पाणीपुरी खातो आणि मग घरी जातो आम्ही. इथे जरा कपडे घ्यायची होती म्हणून इथं आलो होतो आम्ही नॉगमध्ये. आणि हे दहीपुरी खाल्ली होती, हे बघा. आणि हे चनिया चोळीला बघा, इथे मस्तच कलेक्शन आलं आहे, एक नंबर. आणि इथे बघल तेव्हा गर्दी असते. आणि आता तर विचारूच नका की एवढी काल परवा गर्दी होती ना चनिया चोळी घ्यायला, तो व्हिडिओ मी टाकेन. तर बघा, हे मिशोचं इथे शॉप आलं होतं, तर इथे मी आतमध्ये बघितलं तर हे सगळं होतं बघा हे. आणि गर्दी बघा किती होती.
तर हे मी सगळं शॉपिंग केली होती. हे मेहंदी घेतली, पहिल्यांदा मी लावणार आहे, नाहीतर मी कलर ब्राऊन कलरच लावत होते, ब्लॅक नाही लावत. हे बघा, ह्याच्यामध्ये आवळ्याची पावडर, हे शिकाकाईची पावडर वगैरे सगळे होते बोलले. हे आयब्रो पेन्सिल, काजळ पेन्सिल हे घेतले होते. आणि हे ब्लॅक हिना होती, हर्बल हिना, हा हे मिस्टरांसाठी होते. आणि हे मी कानातले घेतले होते. हे बघा, खूप मस्त आहेत हे कानातले. आणि हा तो लाकडी बाऊल होता, मस्तच होता आणि एवढा मोठा होता ना. मी पहिल्यापासून ऑनलाईन शॉपिंगमध्ये हात देऊन ठेवलेला याला घ्यायसाठी, पण ते मला भेटून गेला. आणि एवढा मो मोठा होता ना हे बघा, आणि खोलगट पण भरपूर होता. <laughs> फक्त दोनशे रुपयाला, कसलं मस्त होतं. आणि हे सगळं ते काय पण घ्या वीस रुपयाला होतं. हे खोलगट पण बघा किती आहे. आणि ते स्पून मी दोन घेतले आहेत, म्हणजे सहा सहाचा सेट होता, तर हे घेतले आहेत. आणि हे सगळं वीस वीसवालं थोडं घेतलं होतं. हे छोटे दोन चौरंग घेतले होते पूजेसाठी. आणि हे हे चमचे खूप मस्त होते, असं जाडसर असं मस्तच होते हे. ऐंशीला मला हे पडले चमचे. खोलून दाखवते, हे बघा, मस्तच होतं मग. असे नाही छोटे नाही मोठे, असे मीडियम साईजचे होते चमचे सगळे, खूप छान होते. कशी वाटली माझी शॉपिंग नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि कमेंट करून सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि हे ही माझी शॉपिंग आहे. हे सगळं वीस वीस रुपयाला आणि मध्ये चमचे आहेत ते ऐंशी रुपयाला होते सहा. असे दोन सेट घेतले होते मी सहा सहाचे. कशी वाटली माझी शॉपिंग नक्की सांगा. बाय.